निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अतिशय हृदयद्रावक अशी बातमी समोर येते. पुणे नाशिक महामार्गावरील अपघातात पिंपरणे येथील तरुण जागीच ठार झालाय. पुणे नाशिक महामार्गावरील कर्जुले पठार व डोळासण्याच्या सीमेवर आयशर टेम्पो मोटारसायकल यांचा समोरासमोर भीषण अपघात झालाय. यामध्ये ओम अर्जुन झनान वयवर्ष 22 हा पिंपरणे येथील रहिवासी मुलगा जागीच गतप्राण झालाय. ओमच्या डोक्याला जबर मार लागल्याने तो जागेवरच गतप्राण झालाय. त्याच्या पाठीमागे बसलेला बाबासाहेब दामोदर शर्माळे वय वर्ष 45 राहणार समनापूर हा देखील गंभीर जखमी आहे. त्याच्यावर संगमनेरमधील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती देखील गंभीर असल्याची माहिती समोर येते. ओम आणि बाबासाहेब हे दोघेजण कर्जुले पठारकडे ट्रान्सफॉर्मरचं काम करण्यासाठी चेन ब्लॉक घेऊन चालले होते. महामार्गावर कर्जुले पठार व डोळासणे या ठिकाणी महामार्गाचे काम सुरू असून वाहतूक वनवे करण्यात आलेली आहे. त्यामुळं समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर टेम्पो टेम्पो क्रमांक MH 04 GR 7314, ओमच्या मोटारसायकल क्रमांक MH 17 CS 1201 गाडीला जोराची धडक दिल्यानं ओमचा जागीच मृत्यू झालाय. तर त्याच्या पाठीमागे गाडीवर बसलेला बाबासाहेब शर्माळे हे अत्यंत गंभीर जखमी असून त्यांच्यावर संगमनेरमधील खाजगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.